नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
संतोष ढेरंगे.
ग्रामपंचायत सदस्य का?
हा.
कोणतं गाव?
कर्डलवाडी.
आणि तुम्ही हो?
आम्ही कर्डलवाडी.
मग सगळे इथले आहेत कर्डलवाडीचे जास्त समजायला समजू.
हा सा- काय हरकत नाही.
आता शिरूरचं आता लोकसभाचा खासदार ठरवायची वेळ आलेली आहे. कोण होऊ शकतं खासदार?
अमोल कोल्हे.
तुमचं काय म्हणणे?
अमोल कोल्हेच होईल.
तुमचं काय?
अमो अमोल कोल्हे.
मग आता सगळ्यांचंच का?
सगळे अमोल कोल्हे.
बरं, का अमोल कोल्हेच का?
बरं, का नाही द्यायचं ते तुम्ही सांगा आधी आम्हाला. ते का नाही सांगा बरं तुम्ही मग आम्हाला. मग आम्ही सांगतो का?
नाही नाही आता एक तर उमेदवार नसणारे, अनेक उमेदवार असणारे दिग्गज, त्यापैकी अमोल कोल्हेच का?
चांगली कामं आहे त्यांचे, संसदेत चांगलं शेतकऱ्यांविषयी बोलतात. हम्म.
शेतकऱ्यांच्या विचारांचा चांगला
पवार सा- पवार साहेबांच्या विचाराचे माणूस आहे. पवार साहेबांमुळे त्यांना हे होणार.
आता म्हणत लोक तर असे म्हणत होते की तरुण वर्ग अजित पवारांच्या साईडने राहील, कारण की विकासाबाबत.
अजित पवारांचं आणि प- विकास पवार साहेबांनी केलाय का अजितदादांनी केलाय?
तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हे.
आढळराव पण उभे आहेत.
हं.
आढळराव आणि अमोल कोल्हेमध्ये कशी होईल बारी?
अमोल कोल्हे येणार निवडून.
अमोल कोल्हेच निवडून येणार. बरं, आता अमोल कोल्हेच का, तोच प्रश्न तुम्हाला.
अमोल कोल्हेच आता. हा, आंदोलन शेतकऱ्यांसाठी अमोल कोल्हेच पाहिजे. आंदोलनाला शेतकऱ्यांना त्यांनी हा.
आता ह्या बैलगाडा शर्यतीवर सुद्धा अनेकदा श्रेयवादाची लढाई झाली. आढळराव म्हणतात मी केलं, कोल्हे म्हणतात मी केलं.
हा बस सगळे सर्वांनी केलं ना, पण त्याच्यात तो कोल्हेंचा जास्त हात आहे ना. आता ज्यावेळेस स्टँडिंग खासदार होते ना कोल्हे, त्यावेळेस झालं.
नमस्कार.
हा, नमस्कार.
शिरूरचा आता लोकसभेचा खासदार ठरवायची वेळ आलेली आहे.
हा हा.
कोण असेल खासदार?
शिरूर हे मतदारसंघ हा जनतेचा मतदारसंघ आहे आणि विशेष करून इथं जनता ज्याला मतदान देते तोच निवडून येतो. हा मतदारसंघ काय पुढाऱ्यांचा, नेत्यांचा मतदारसंघ नाही. पहिला मुद्दा हा. दुसरा मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसने आढळराव दादा यांना तिकीट नाकारलेलं होतं, ही त्यांची पहिली चूक होती. आणि आता त्यांची दुसरी चूक अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस द- अजित पवार हे आढळराव यांना तिकीट देत आहे, परंतु त्याचा काहीच उपयोग होणार नाही. निवडून हे अमोल कोल्हेच येणार आहे, कारण जनतेचं स्पष्ट मत हे अमोल कोल्हे यांनाच राहणार आहे असं मला वाटतं.
लोकसंपर्क अमोल कोल्हेने ठेवलं नाही, विरोधक टीका करतात.
कसं आहे माहिती का, विरोधकांना टीका करण्याचं काम असतं, विरोधक टीका हे करीत राहणार आहे. परंतु अमोल कोल्हेंनी संसदेत अनेक वेळा भाषणं केलेली आहे. अमोल कोल्हे हे काय प्रस्थापित नाही, ते गोरगरीब समाजातलेच एक नेते आहेत आणि गोरगरीब समाजातूनच ते वर गेलेले आहे. त्याच्यामुळं ते काय प्रस्थापित नाही, त्यांच्या काय कुठं कंपन्या नाही, त्याच्यामुळं अमोल कोल्हेच हे प्रकाशाने निवडून येणार आहे, कारण जनमत त्यांच्या साईडने आहे.
आढळरावांचं काय होईल?
आढळराव पाटील हे शंभर टक्के पडणार आहे असं मला वाटतं.
ठीक आहे, आढळराव पाटील पडणार असं युवक म्हणतात. तुमचं काय नाव?
आमचं नाव रावसाहेब बबन चोरमले.
कोणतं गाव?
हिंगणी.
काय श्रीगोंदा.
श्रीगोंदा. श्रीगोंदा. हा, श्रीगोंदा.
तिकडं पण इलेक्शन चालूच आहे ना, तेरा मेलाच मतमोजणी ते सॉरी मतदान आहे.
हा, आहे ना. आहे. हा.
मला एक सांगा, विखे की लंके?
आता आमच्याकडे लंके जोर एक याचा आहे, पण येणार लंके.
कसं काय जोर विखेचं कसं काय मग?
मग आता मग आता ते समुद्र आणि येरे म्हणल्याच्या नंतर.
मग तुम्ही समुद्रात उडी मारणार का विहिरीत?
नाही नाही, कसं काय म्हणा, आम्हाला पावताच येत नाही म्हणले, आम्ही एरीतच पावायला शिकणार.
विहिरीतच शिकणार. बर, अच्छा अच्छा.
हा हा.
बरं, आता लंके हे बडप्रस्थ आहे, घराणं मोठे, सॉरी विखेंचं. आता लंके हे सर्वसामान्य आहे, काय आज लढत देऊ शकतात का?
मग आता दुसरा टक्कर द्यायला माणूसच नाही ना लंके सोडून.
कोरोनात वाचवलं लंके साहेबांनी, असं
हा,
हा,
काय करतात?
गोरगरिबांना त्यांनी लय साथ दिलेली.
तुम्ही लंकेंचं इकडं म्हणजे मतदारसंघ तो अजून शिरूरची लोक लंकेंचं कौतुक करतात का?
हा, बरोबर आहे.
ठीक आहे.
आता
विखेंबाबत काय सांगाल?
नाही, हे त्यांनी काही केलं नाही, पण आता कसं आहे, सगळ्यांचीच भावना फिरलेली आहे बुवा.
लाट आलेली आहे.
हा, लाट आली.
आता लंकेने अजित पवारांच्या सोबत जायला पाहिजे की शरद पवार?
नाही, आता ते राजकारण वरलं नाही सांगू शकत, ते ग्रामपंचायत बंद झाली, पण जे आपल्याला आवडतं आता तेच आम्ही सांगू शकतो.
लंके तुम्हाला आवडतो. मग तिकडे लाट कशी काय चालू आहे, लंके की विखे, काय लोक म्हणतात?
हा, आता वरलं नाही सांगणार आता ते लंकेच.
लंके.
तुम्ही कोणत्या मतदारसंघातले?
कोण?
तुम्ही नगर का शिरूर?
आम्ही लंके, शिरूर.
आणि तुम्ही लंकेंचं सांगताय, शिरूरचं सांगा, शिरूरमध्ये कोण येईल?
लंकेचे सांगतो. हा, शिरूरमध्ये नाही सांगता येत, पण आमच्या ल लंकेवर जास्त भावना आहे.
मतदान कुठे आहे तुमचं?
शिरूर, शिरूरला.
शिरूरला. आणि इथलं सांगता येत नाही, पण लंके भाव नाही. बरं, इथं अमोल कोल्हे आणि आढळराव, आढळराव आणि अमोल कोल्हेमध्ये लढत होती, कोल्हे निवडून आणलं.
हा, कोल्हे, कोल्हे. हा हा,
का बरं? का बरं?
त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे.
हा, म्हणजे व्यक्ती दिसायला गोरेच म्हणून का?
हा, नाही नाही नाही, व्यक्तिमत्व चांगले आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. आढळराव पण उभे आहेत आणि आढळरावांना पंधरा वर्षाचा अनुभव आहे. आढळराव का नको?
नाही नाही, ते इकडे तिकडे घुसखोरी करतात. हा पक्ष आहे, तो पक्ष आहे, ते त्याच्यात त्या भावना उडाल्या लोकांची.
बरं, घुसखोरीमुळं तुमचा विरोध आहे. तुमचं काय नाव?
माझं काहीच नाही.
नाव काहीच नाही का? काय असेल ना काहीतरी, बोला ना.
नाही नाही भाऊसाहेब ठाणगे.
हा, कोण येऊ शकतंय आता? तुम्ही शिरूर मधले की नगर मधले?
नाही, शिरूर मधले आहे.
आता आढळराव विरुद्ध कोल्ह्यांमध्ये वारी होती, कोण येऊ शकत?
आता राजकारणाचं काही सांगता नाही येणार साहेब.
काहीच नाही.
लोकांचं काय सांगता येत नाही, ज्याचं प्रत्येकाचं जनमत वेगवेगळं असतं.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्हाला काय सांगायचं नाही. आता लोक हा सरपंच चालेल. थांबा.
तुमचं काय नाव आहे?
गणेश ठाणगे.
कोणता मतदारसंघ? शिरूर.
माझा मतदानावर बहिष्कार आहे. यांनी सगळेच पुढारी एकाच माळीचे मणी, त्याच्यामुळे माझा मतदानावर बहिष्कार आहे. मी नोट मतदानच नोटाला करणार आहे यावेळेस.
तर कोल्हे तर सुशिक्षित आहेत.
काय नाही, कोणीच नाही, सगळे एकाच माळीचे मणी. कोल्हे नाही, दादा नाही, कोणीच नाही.
अहो, संसदेत कोल्हे आवाज उठवले अनेक वेळा.
काय त्यांनी येऊन काय फायदा आहे? आहे का एक तरी खासदार आलाय का कधी शिरूरला? का त्यांनी विचारलंय शिरूरचं काय आहे विकास, काय? काहीच नाही.
पण खासदार म्हणतात हा
खा अहो, पावळभाड्याच्या पुढे गेल्यावर रस्त्याची अवस्था जर बघितली तर ते खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. आणि काय त्या खासदारांना निवडून देता सांगा तुम्ही? कधी का कोण कधी आलेत खासदार?
खासदार इकडे आले नाही का?
खासदार कधी आलेत हाच प्रश्न आहे माझा. खासदार आलेत कधी? आले तर मग सामान्य जनतेला दिसले पाहिजे ना.
आपण त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळतो तो कसा मग?
हा पुरस्कार मग आता पुरस्कार तर सगळ्यांनाच भेटतो साहेब, असं काही नाही की पुरस्कार भेटू शकत नाही, असं काही नाही. पण जे स गोरगरिबांचे जे तरुण वर्गाचे जे क समस्या आहेत ह्या बाजूला राहिलेल्या आहेत. पुढाऱ्यांक नुसतं काय फोडायचं राजकारण चालू आहे सगळं, काय त्याला मतलब आहे का?
आढळराव पण नको आणि कोल्हे पण नको.
कोणीच नको, कोणीच नको. बहिष्कार. नोटाला मतदान करायला सा सामान्य जनतेने उलटं जागरूक व्हायला पाहिजे. मतदान हे नोटाला केलं पाहिजे आणि पूर्णपणे हे करून विचार करूनच मतदान केलं पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद. आता आपलं इथं आहेत सद्गृहस्थ आहेत. सर नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. अर्जुन दसगुडे.
आता इलेक्शन आलेलं आहे, कोल्हे आढळराव सामना होतोय, कोणाचं पारडं जड राहील?
बोला ना. बरं. हां, कोणकोणत्या पक्षातून आहे? पहिलं अजून क्लिअर झालेलं नाही ना.
आता अजित पवार गटामध्ये जाहीर झाले यांचं आढळरावांचं नाव आणि शरद पवार गटामधून कोल्हेचं नाव आहे
बरं. हां, तर साहेबांना सहानुभूती राहील इथं शरद पवार साहेबांना.
शरद पवारांना. बर, अमोल कोल्हेंबाबत काय सांगाल?
अ, अ, स- चांगलं शिकलेलं नेतृत्व आहे आणि विशेष म्हणजे स्वाभिमानी नेतृत्व आहे.
बर,
अ, बाकीच्यांनी जसं वेळ पाहून माकडोळा मारल्या तसं तो माणूस अगदी जागेवर आहे. एक आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान आहे.
पण लोक तर म्हणतात इथं दुर्लक्ष केलं, मतदारसंघामध्ये फिरले नाही, विकास केला नाही.
अ, नाही नाही, त्यांचं काय माहिती का, जिथं आपली म्हणणं ज- अ, कुठं संसदेत मांडलं पाहिजे तिथं आपण बोलून फायदा नाही ना. ॲक्च्युली ज्यांनी जिथं विषय मांडायचा ना तिथं फक्त संसदेत अ, आपला विषय शेतकऱ्यांचा दोनच माणसांनी मांडला आहे. एक तर अ, सुप्रियाताई सुळे आणि दुसरं कोल्हे साहेबांनी.
अजून कोण?
आणि त्यांनी शेतकऱ्यांचा विषय एवढा उचलला की त्यांना त्यांच्यावर सरकारने निलंबनाची कारवाई केली. हे सगळ्यात मोठं अ, दुःख वाटतंय माणसाला.
काय तुमचं काय मत आहे? त्यांनी तर मन मोकळं केलंय,
नाही केलं ते काय मन मोकळं करायला आज कोलेच लागणार, त्यात काय विषय नाही. याला कोण विचारतो आढळगावला इकडे तिकडे कोल्यासारख्या उड्या मारायच्या नसत्या, त्याचा अर्थ आहे का काय त्या उड्या मारण्याला?
मग ते खासदार व्हायचे तर कोणत्या तरी पक्षात जायचंच आहे ना.
नाही जायचे पण ते नेतृत्व पाहिजे ना, थाटपणा पाहिजे ना कुठंतरी. काय व्हायचं असेल ते होईल, पण थाटपणा पाहिजे, थाटपणा नाही नाही ना याच्या.
पण ठीक आहे, आ- समजा आढळरावांची समजा चूक झाली असेल
स्वाभिमानी.
हो,
दुसऱ्या पक्षात जाणं, तर मग आढळरावांचं काय?
अहो इकडं आल्यानंतर सभ्य होतात लगेच साबण लावल्यावाने.
काय त्याच्यामध्ये आहे का?
भाजपमध्ये आल्यावर.
हो, भाजपमध्ये आले का साबण लावल्यावर साप म्हणून काय पार काहीच नाही मिळत त्यांना, अजिबात सुद्धा नाही राहिलं.
मग अजित पवारांनी एवढा करोडोचा निधी दिलाय.
करोडोचा जरी मध्ये दिला अजित पवारने, पण शरद पवारमुळं दिला पहिला निधी. आज काय देऊ देऊ फायदा त्याचा? ज्यांनी बोटाला धरून शिकवलं चालायला त्यालाच लात मारायची सुरुवात केली तर काय त्याचा उपयोग आहे? बाप आपला बापच म्हटलं पाहिजे. हा आहे काय हे ज्यांनी याच्यामध्ये
शरद पवारांचं वय झालं, त्यांनी आराम करावा असं म्हणायचे.
फार नाही आराम करायला कसं पैलवान आहे ते, कुस्ती खेळणारच आहे ना, त्याला अंग फुगणार आखाड्यात बघितलं तरी कोणता डाव कसा करतो हे माहिती आहे त्याला सगळं अजूनही बी. त्यात काय विषय? हा?
सत्ता नसली तर विकास कामं करता येत नाही, नाईलाज आहे म्हणून सत्तेत जाणं भाग आहे असं ते अजित पवार म्हणतात.
हो म्हणतात, पण सत्य पहिले पाहिजे ना त्याला हे सगळं. नुसते तात्पुरतं आपलं झाकवण्याकरता जायचं नाही ना.
बरं, तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे बरं का. जे सत्तेत असल्यानंतर हे झालं पाहिजे. पण आता मला सांगा, शेतकऱ्यांचं सर्व मुख्य अं, स्रोत काय आहे? दूध, ऊस आणि अं, कांदा, आणि इकडे विदर्भामध्ये काय आहे? सोयाबीन आहे, कापूस आहे.
कापूस.
तर याच्या याच्यापैकी कोणत्या मालाला बाजार आहे मला सांगा तुम्ही. तुम्ही सत्तेत आहे ना, अडीच वर्षात अं, तुम्ही कोणत्या मालाला याच्यात बा- बाजार दिलाय? सगळ्या बाजार श- शेतकऱ्यांच्या कोणत्या पिकाला तुम्ही बा- बाजार दिलाय?
शरद पवारांची सत्ता आली राज्यामध्ये तर तसं काय मालाला बाजार मिळाला असं वाटतं का?
हा, नाही, तो माणूस आहे ना, अं, हा अं, जाणता राजा माणूस आहे.
भेटेल ना शंभर टक्के.
अं, काही ना काही तो फुलना फुलाची पाकळी काय ना, पण तो आवाज उठवून तो अं, शेतकऱ्यासाठी प्रयत्न करतोच नक्की. आतापर्यंत इतिहास आहे त्याचा.
शेतीच्या बाबतीत धोरण थोडं चुकीचं माखलं, बाकी काय नाही विषय. काँग्रेसच्या काळात शेतीला बाजार चांगला होता, पण भाजपला ते जमलं नाही.
अस्वलाच्या यांच्या काय सरकार आलं तर या अस्वलाच्या नाकातल्या दोन्ही सरकार उडवणार आहेत परत.
शेतीचं शेतीचं गणित गणित भाजपला जमलं नाही. पवार साहेबांचं शेतीत वेगळं प्रेम होतं ना शेतीत.
शेतकऱ्यांचा जाणता राजा असं त्यांनी उल्लेख केला, परंतु मोदी सुद्धा गव्हर्नमेंट चांगल्या प्रकारे चालवतात असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, कसं असतं, आता सरकार बदललंच पाहिजे. पण तुम्हाला सांगतो, जे काँग्रेसच्या काळात बा- कांद्याला बाजार होता ते आत्ता भेटला नाही.
मग काँग्रेसला का नाकारले लोकांनी?
आता शेवट लोक काय म्हणतात, प्रत्येकाला संधी दिली पाहिजे, बदल पाहिजे नाही, साहजिकच आहे ना.
बदल पाहिजे.
पण या भाजप सरकारने काय केलं, सिटीतल्या लोकांचा विचार केला, सिटीतल्या लोकांचा विचार केला न बाजाराचे शेतकऱ्यांचा विचारच झाला नाही.
त्यामुळे तुमचं मत कोल्हेंना.
नाही नाही, आम्ही पवार साहेबांचीच माणसं आहे, आम्ही पवार साहेबांना सोडणारच नाही. विषय तो कोल्हे साहेबांचा नाहीच आहे. पवार साहेब जिकडे तिकडे आम्ही. पण कसं आहे, भाजप सरकारने शेतीचं नियोजन चांगलं केलं असतं तर पुढं विधानसभेला फायदा झाला असता. आता त्याचा फटका खासदारकीला बसायला चालू होईल आणि नंतर विधानसभेला तर फार सुपडा साफ होईल असं आहे जनतेत.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
कोणतं गाव आहे?
हा.
गाव कोणतं तुमचं?
बोला ना. हिंगणी.
बोला बोला, बातमी करायला आलोय.
हा, हिंगणी हिंगणी.
हा हा, हिंगणी हिंगणी.
लंके की विखे, कोण आहे तुम्हाला खासदार?
हा, आम्हाला काय?
हा,
आता सध्या विखे आहे ना.
तुमचा कोणता विखेंचाच मतदारसंघ का?
आमचा मतदारसंघ विखेचाच आहे, पण आम्ही आता लंकेला मतदान करणार आहे.
का बरं लंके?
नाही, ते आम्हाला आता ते आम्हाला नाही आवडत विख्यांचं.
का काय चुकी झाली का त्यांच्याकडून?
नाही, चुकी काय नाही, पण आम्हाला भाजपच नको आहे. आमचं काही शेतकऱ्याकरता काही करीतच नाही ना.
काय केलं पाहिजे होतं?
आम्हाला काय केलं पाहिजे होतं म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला मालाला बाजार नाही, काय नाही, काय नाही, कांद्याला भाव नाही, कुठल्याच मालाला.
बाकीची विक ठीक आहे, कांद्याला बाजार भाव नाही आहे, खरं आहे तुमचं, तर बाकीची विकास कामं आदिवासी झाली होती का कधी?
हा, विकास काम इथून माग आता काय नाही, जे ते आपल्या पद्धतीने करतच करीतच, जे ते आपल्या पद्धतीने आमदार झाले हो, खासदार झाले हो.
ठीक आहे, आता आपण कांद्याचा मुद्दा थोडा बाजूला ठेवूया, एक बाजूला ठेवूया, बरोबर आहे तुमचा कांद्याचं महत्त्व आहे.
हा हा हा.
मग याच्यामध्ये विकासाच्या दृष्टीने कोणाला मतदान केलं पाहिजे?
नाही नाही, विकासाच्या दृष्टीने काय नाही, आम्हाला आता नवीन चेहरा द्यायचा आहे, लंकेलाच द्यायचं आहे आम्हाला, ठरवलंय आम्ही.
तुम्ही ठरवले? तुमचं काय ठरलंय?
हा, आमचं तेच म्हणणं आहे.
काय विखे?
हा, हे आपलं लंके.
लंके का? ठीक आहे. नमस्कार हो, तिकडलेच आहे का तुम्ही?
नमस्ते. इथलेच आहे, बोल ना.
शिरूर ना?
हो हो.
नमस्कार.
नमस्ते.
आता शिरूरची लोकसभा लागलेली आहे, आढळराव कोल्हे सामना होतोय, कोणाच्या बाजूने पारड?
हाय. हं. जे जे लोक भाजपच्या बाजूने आहेत त्यांना मतदान नाही. जे लोक भाजपच्या बाजूने आहेत ते कुठलाही उमेदवार असो त्याला मतदान नाही.
काय केलं भाजपने असं?
भाजपने शेतकऱ्यांचं आंदोलन चिरलं, शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घातल्या. भाजपच्या लोकांनी आतापर्यंतच्या मागच्या सरकारने जे कमवलं ते मित्रांना सगळं विकलं. भाजपने काय केले? भाजप संविधान बदलण्याची भाषा करते, अशा पक्षाला मतदान करण्यात काय अर्थ आहे?
पण इथे तर भाजपचा उमेदवार नाहीये ना.
नाही, भाजप नसू दे, पण भाजपशी संबंधित आहे ना. भाजपच्या आघाडीशी, हे, भाजपबरोबर आघाडी केलेली ना, त्यामुळे कुठलाही उमेदवार असो त्याला मतदान नाही.
आता तुम्ही समजा कोल्हेंना मतदान दिला भाजप नको म्हणून, उद्या कोल्हे किंवा शरद पवारनी भाजपला पाठिंबा दिला मग काय?
त्या नेत्यांचं कोणाचंच काही हे नाही ना. आज इथे उद्या कुठे जाते, त्यांचं काय नेत्यांचं?
पण भाजप नकोय.
भाजप नको आहे.